शहर आणि शहरा शहराच्या आजूबाजूच्या परिसरातनं पाहायला मिळतोय. लोक उत्स्फूर्तपणे ही मतदान करतायत आणि विशेषतः सगळ्या ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार विनायकजी राऊत साहेब यांना मोठ्या प्रमाणात मतदान होताना दिसतंय आणि आज तरी सकाळच्या सत्रात लोकांनी चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या मतदानाच्या दिवशी दिलेला आहे. तेवढं मतदान अपेक्षित याही वर्षी आहे, परंतु उन्हाचा तडाखा आहे. परंतु सकाळचं सत्र बघितलं तर चांगल्या प्रमाणात सकाळच्या सत्रामध्ये जवळजवळ वीस टक्क्याच्या आसपास मतदान झाल्याचं काही ठिकाणी चित्र आहे. त्यामुळे हा आकडा निश्चितपणे साठ टक्क्याच्या पुढे जाईल, साठ टक्क्यापर्यंत तरी जाईल अशी अपेक्षा आहे.
काही ठिकाणी मतदान केंद्रावरती ज्या काही पत्रिका लावल्या गेल्या त्याच्यामध्ये कमळ चिन्हाचं म- चिन्ह मोठं दिसतं, ते बाकी सगळे चिन्ह छोटे आहेत, त्यावरती काय?
नाही, ही तक्रार अनेक जणांची आहे. विशेषतः जे वृद्ध लोक आहेत यांनी बाहेर आल्यानंतर ही तक्रार सांगितली. खरोखर निवडणूक आयोगाने या सगळ्याचा विचार करायला हवा होता, परंतु आता त्या बाबतीत बोलणं उचित होणार नाही. परंतु त्याही परिस्थितीत लोक उत्स्फूर्तपणे महाविकास आघाडीला मतदान करताना दिसतात.
काही ठिकाणी मतदारांची नावच गायब झाली, तर काही ठिकाणी मतदार अर्ज असून त्याचे नाव असून डिलीट असं केलेलं आहे, काय सांगा?
नाही, काय त्याही गोष्टींच्या तक्रारी आहेत, पण आता त्या तक्रारींवरती आपण या वेळेला काही बोलू शकत नाही. आता मतदान करून घेणं हे सगळ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळे कार्यकर्ते बूथवरती आणि विशेष म्हणजे सगळ्या बूथवरती महाविकास आघाडीचेच कार्यकर्ते तुम्हाला दिसतायत, पाहायला मिळतील आणि त्यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं काम या मतदार मतदानाच्या दिवशी होत आहे.
अ, शेवटचा प्रश्न, अनेक ठिकाणी नारायण राणे यांचा कल दिसून येतो आणि विनायक राऊत तिसऱ्यांदा हॅट्रिक करतील का, काय सांगा?
शंभर टक्के विनायक राऊत हॅट्रिक करतील. आपण आता शहरात आणि आसपास बघा, मोठ्या प्रमाणात आघाडीचेच कार्यकर्ते सगळीकडे काम करताना दिसत आहेत आणि मला त्यामुळे निश्चित खात्री आहे आम्हाला की त्याच्याबद्दल कुठली अडचण येणार नाही.